आज शनिवार दिनांक 13 जुलै 2024 रोजी गट विकास अधिकारी श्री अनिल नागणे यांनी जिल्हा परिषद मराठी शाळा घारगाव येथे भेट देऊन या चिमुकलीचे कौतुक केले. तर तिचा ह्या वृक्षावर असलेले प्रेम आणि आदर पाहून इतक्या कमी वयात तिला लागलेले हे निसर्गाचे वेड सगळ्यांची गोष्ट लक्षात घेता तिच्यावर शाबासकीची थाप टाकली. इतक्या कमी वयात निसर्गाचे 101 फोटो स्वतःच्या हाताने पेंटिंग करून मराठी शाळेमध्ये जाऊन निसर्ग कसा वाचवता येईल यावर जनजागृती करण्याचा मानस या चिमुकलीपुढे आहे. तर इतक्या कमी वयामध्ये हा तिचा छंद बघून गावचे सरपंच नितीन आहेर, सदस्य मंगेश कानोरे, ग्रामसेवक संजय जाधव, शाळेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर आहेर, संभाजी धात्रक यांनी तिचे व तिच्या वडिलांचे व सर्व मराठी शाळेतील शिक्षकांचे खूप कौतुक केले. तर असेच अनेक विद्यार्थी प्रत्येक शाळेमधून घडले गेले तर निसर्ग नक्कीच चांगल्या प्रकारे वाचवता येईल. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे ही विघ्नेशा राजे किशोर आहेर आहे. तर यावेळी अनिल नागणे यांनी शाळेमध्ये वृक्षारोपण करून व गावचे स्मशानभूमीमध्ये जाऊन पाहणी केली व घारगाव ग्रामस्थांचे व सरपंचाचे देखील कौतुक केले. कानोसा न्यूज, घारगाव.
जाण्याची संधी मिळते किंवा जावं लागतं असं म्हणूयात, परंतु हे आजच्या कार्यक्रमाला यायला मला अतिशय आनंद झाला आणि आल्यानंतर सुद्धा खूप मनापासून आनंद वाटतो आहे. त्या आनंद शब्दात व्यक्त करतो पहिल्यांदा, कारण एक पर्यावरणाविषयी चित्रांचं प्रदर्शन आमची जिल्हा परिषद शाळेची एक विद्यार्थिनी भरवते, हीच गोष्टच, मग ती चित्र कशी आहेत, त्या चित्राचा कंटेंट काय आहे आणि हे पुढच्या गोष्टी, पण तो चित्राचा आशय सुद्धा अतिशय उत्तम असल्याचं मला आज आढळून आलं. त्यामुळे एक मनापासून झालेला आनंद शब्दात सुद्धा मी व्यक्त करतो. सर्वप्रथम आजच्या या कार्यक्रमाला अध्यक्ष असलेले आपल्या गावचे अत्यंत उत्साही आणि कार्यक्षम असे सरपंच आहेर साहेब, उपस्थित आमचे शिक्षण विस्तार अधिकारी पण आहेर साहेबच आहेत, उपस्थित सगळेच मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य, सगळेच जणांचं नामोल्लेख शक्य नाही आणि अर्थातच आपले विद्यार्थी मित्रमैत्रिणी. एक ग्रामीण भागातलं जे काही आपलं विद्यार्थ्यांमधलं टॅलेंट आहे ते जोपासण्याचं आणि संवर्धन करण्याचं खूप मोठं जबाबदारी आणि काम जिल्हा परिषदेच्या आपल्या शाळांवरती आहे. आणि ते काम आपली जिल्हा परिषद केंद्र शाळा घारगाव ही अत्यंत कार्यक्षमपणे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने करत आहे, हे मला सर्वप्रथम आधी नमूद करू द्या. कारण आजच्या काळामध्ये पट 200 असणं ही काही सोपी गोष्ट नाही. जिल्हा परिषद शाळेचा हा पट 200च्या वर आहे, हे सर्वप्रथम सगळ्यात महत्त्वाचं. विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना इथं यावंसं वाटतं, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि केवळ पुस्तकी अभ्यासाचं शिक्षण इथं दिलं जात नाही, तर एक आपली विद्यार्थिनी जिचं हस्ताक्षर चांगलं आहे तिला प्रोत्साहन देऊन तिचं चित्रांचं प्रदर्शन पर्यावरणाविषयी सारख्या विषयावर भरवण्याचं ज्या शिक्षकांच्या मनात आलं त्या शिक्षकांचा आणि अर्थात विघ्नेशाच्या पालकांचं, आई वडिलांचं, दोघांचं पण मनापासून मी कौतुक करेन. या वयातच जे गुणवत्ता वेगवेगळ्या प्रकारची जोपासणं आवश्यक असतं. पुस्तकी अभ्यास ही एक गुणवत्तेचा प्रकार झाला, अकॅडमिक इंटेलिजन्स. परंतु काही विद्यार्थी आपले खेळांमध्ये पुढे असतात, काही चित्र चांगलं काढू शकतात, काही नृत्य चांगलं करू, गाणं चांगलं, कोणी कोणी वादन कुठलं वाजवू काहीतरी शकतात. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे कलागुण विद्यार्थ्यांमध्ये जे असतात ते पुस्तकी अभ्यासा इतकेच महत्वाचे असतात आणि त्याची जोपासना करणं हे आजच्या काळामध्ये अत्यंत आवश्यक आहे. ते सगळं इथं होताना मला दिसत आहे. म्हणजे पायाभूत सुविधा सगळ्या काही 100% आहेत असं नाही, पण तरी सुद्धा अपुऱ्या सोयी सुविधांसह आमची सगळी मंडळी इथं अत्यंत चांगलं काम करतायत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामपंचायत यांच्या सहकार्याशिवाय शाळा चांगली चालू शकत नाही. मी कुठल्याही गावात गेलो, सरपंच साहेब पहिल्यांदा असं म्हणतो की हे गाव कसं आहे ते मी शाळेत जाऊन ठरवत असतो. काय जर ती शाळा चांगली असेल, शाळेकडे तुमचे विद्यार्थी, शिक्षक सगळे चांगल्या पद्धतीने कामकाज होत असेल तर मी समजतो की त्या गावाचं बरं चाललं. कारण जे गाव शाळेकडे लक्ष देत नाही, जे शाळेच्या विकासाकडे सहभागी होत नाही, मग ते गावामध्ये काहीतरी अडचणी आहेत असं मी समजून जातो. त्यामुळे निश्चितपणे घारगावला घारगाववरून येणं जाणं भरपूर वेळा होतं, परंतु आतमध्ये फार येत नाही मी, कारण काही गरजच पडत नाही. ज्या ठिकाणी अडचणी असतात, प्रश्न असतात, तिकडे जाणं जास्त होतं. परंतु ज्या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम चालू आहे त्यामुळे तुमच्याकडं असं फारसं येणं होत नाही, कारण मला माहिती असतं मनामध्ये की अरे इथले शाळेचं चांगलं चालू आहे, आरोग्यविषयक चांगलं, ग्रामपंचायतचं कामकाज चांगलं चालू आहे, त्यामुळे इथं काय आपण वारंवार जाण्याची काही आवश्यकता नाही. त्यावेळी निश्चितपणे अशीच मला न येण्याचीच संधी तुम्ही <laughs> कायम ठेवा अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन. आणि पुन्हा एकदा एक मला मनापासून चित्राचं प्रदर्शनाचं आमंत्रण दिलं त्याबद्दल आहेर कुटुंबियांचं आणि विघ्नेशाराजे तुझं पण मनापासून अभिनंदन करतो. तिला जसं डॉक्टर व्हायचं आहे, तिने मला विचारलं काय व्हायचंय, पण जर डॉक्टर जरी झाली तरी चित्र काढायचं थांबू नको, हो की नाही? तसंच सगळ्यांना विद्यार्थ्यांना पण मी तुमच्या प्रत्येकामध्ये कोणीतरी एक दडलेलं असते, प्रत्येकामध्ये काहीतरी सुप्त गुण आहेत. कोणाला चित्र चांगलं काढता येऊ शकते, कोण खेळ चांगला खेळू शकतं, हा कोण चांगलं गाऊ शकतं, कोण चांगलं वादन करू शकतं, कोण चांगला स्वयंपाक करू शकतं, कोण चांगलं शेती करू शकतं, बरोबर की नाही? ते आपापलं स्वतःमधलं ते गुण शोधायचे आहेत आणि त्या गुणांना वाव देत करिअर नावाची गोष्ट पुढे आयुष्यामध्ये काय करायचं हे ठरवायचं आहे. हे ठरवण्यासाठी सगळ्यांना मनापासून सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींना शुभेच्छा. मी पण तुमच्यासारखाच असं एका जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलो. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महूद बुद्रुक, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर ही माझी शाळा. तुमची जशी घारगाव संगमनेर इथली आहे तशी. परंतु मी काही विघ्नेशा एवढा हुशार नव्हतो, एवढा चांगलं मला बोलता येत नव्हतं आणि एवढा चांगला पण शिक्षक मलाही असेच चांगले शिक्षक निश्चितपणे होते जिल्हा परिषद शाळेमध्ये. त्या अर्थाने तुम्ही खऱ्या अर्थाने भाग्यवान आहात. आपल्या गावाचं, आपल्या शाळेचं नाव निश्चितपणे तुम्ही उज्ज्वल कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत मला पर्यावरण जनजागृती या विषयावर माझे 101 चित्रांचे प्रदर्शन भरवण्याची संधी दिली, त्याबद्दल माझी शाळा व येथील शिक्षकांचे खूप खूप आभार. तसेच माझ्या पत्राला मान देऊन आपल्या तालुक्याचे माननीय नागणे साहेब यांचे सुद्धा खूप खूप आभार. झाडाविना ढग गेले, ढगाविना पाणी गेले, पाण्याविना शेती गेली, शेतीविना समृद्धी गेली, समृद्धीविना सारे हवालदिल झाले. इतके सारे अनर्थ वृक्ष तोडीने केले. निसर्ग हा म्हणून कोपला, त्याची जाणीव ठेवा. म्हणूनच संदेश हा, झाडे लावा झाडे जगवा. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, पक्षीहीन सुस्वरे आळवीती वृक्षवल्ली आम्हा सोयरे. हे काव्य संत तुकारामांनी लिहिले गेले. त्यांची शिकवण आपण पाळावी.
निसर्गाने दिलेली एक अमूल्य भेट आहे. वृक्ष आपल्यासाठी किती लपिष्ट असतात. स्वतः झेलुनी झळावण्याच्या शीतल छाया देत असे. स्वतः झेलुनी झळावण्याच्या शीतल छाया देत असे. जगणे त्याचे इतरांसाठी वृक्ष तयाचे नाम असे. जगणे त्याचे इतरांसाठी वृक्ष तयाचे नाम असे. हळूच हलता ऐसे भासे स्मित हस्य तो करत असे. नका कापू तयास तुम्ही, तो तर आपला मित्र असे. रोज देहात श्वास भरून जीवास आपले जगवत असे. रोज देहात श्वास भरून जीवास आपले जगवत असे. खरंच माणसाला झाडासारखे होता येईल का? अरे सोपं नसतं झाड होणं, मातीमध्ये रुजून येणं, एका एका श्वासासाठी आभाळाचं ऋण घेणं. अरे सोपं नसतं झाड होणं. सूर्योदय घ्यावा लागतो, तशात कोणी सावली मागतो. बसेल त्याला झुळूक करकर वारा सुद्धा द्यावा लागतो. अरे सोपं नसतं मागेल त्याला मागेल ते देत जाणं. सोपं नसतं झाड होणं. तळाखालच्या कातळाशी लढता येत नाही, घाव दिले कोणीतरी रडता येत नाही. अरे सोपं नसतं ओठ शिवून सगळे सोसत जाणं. सोपं नसतं झाड होणं, सोपं नसतं झाड होणं. आज आपण ही शपथ घेऊ की या पावसाळ्यात प्रत्येक विद्यार्थ्यांनी एक तरी झाड लावलेच पाहिजे. धन्यवाद. झाडे लावा, झाडे जगवा.